शेतकऱ्यांच्या शेतीकामासाठी उपयुक्त असणाऱ्या ट्रॅक्टर, ट्रॉली, रोटावेटर व टँकर चोरणाऱ्या शिंदखेडयाच्या तिघांना एलसीबीच्या पथकाने अटक करत 11,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात एलसीबीच्या पथकाने चार गुन्हे उघड केले आहे, तर उर्वरित फरार चार आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. राहुल उर्फ गोलू गणपत सिंग गिरासे, वय 26 वर्ष, राहणार दराणे. प्रशांत उर्फ गोलू समाधान पाटील, वय 25 वर्ष, राहणार निशाणे. चेतन उर्फ बंटी योगेश पवार, वय 19 वर्ष, राहणार दराणे असे तिघांना ताब्यात घेतले आहे. त्यांनी सदरचा गुन्हा अनिल भिल, राहणार साळवे, कालू भिल, दादू उर्फ चोक्या कोळी, राहणार साळवे व टँकर विकत घेणारा उमेश राजेंद्र पाटील, राहणार निशाणे, हे सर्व राहणार शिंदखेडा यांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली वरील तिघांनी दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास एलसीबीचा पथक करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे.
शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा, शिंदखेडा परिसर तसेच सोनगीर या पट्ट्यामधून शेती अवजारे, रोटावेटर, शेती कामातील ट्रॅक्टर, पाण्याचे टँकर असे चोरीला गेलेल्याच्या बऱ्याचशा घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगाने संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी सदर गुन्ह्यांचा सखोल तपास करून यातील आरोपी व मुद्देमाल रिकव्हरी करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे शिंदखेडा पोलीस ठाणे हद्दीतील स्थानिक गुन्हे शाखेचे बीट अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली होती की काही तरुण मुले हे अशा पद्धतीने शेती अवजारे चोरून त्यांची विक्री करतायत. त्या पद्धतीने दराने, निशाणे इथून राहुल उर्फ गोलू गणपत गिरासे, प्रशांत उर्फ गोलू समाधान पाटील, चेतन उर्फ बंटी योगेश पवार या तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे इतर तीन साथीदार यांनी त्यामध्ये त्यांना मदत केल्याचे सांगून यामध्ये दोन ट्रॅक्टर, एक ट्रॉली, एक रोटावेटर असा मुद्देमाल त्यांनी काढून दिलेला आहे. त्याची अंदाजे किंमत 11 लाख पर्यंत आहे. 11 लाखाचा मुद्देमाल जप्त करून सदर आरोपींना दोंडाईचा, शिंदखेडा आणि सोनगीर पोलीस स्टेशनला पुढील कारवाई कामी जमा करण्यात आलेले आहे. तसेच या गुन्ह्यातील इतर आरोपी अनिल भिल, राहणार साळवे, कालू भिल, दादू उर्फ चोख्या कोळी, राहणार साळवे, उमेश राजेंद्र पाटील, राहणार निशाणे यांनी या गुन्ह्यांमध्ये त्यांना बरोबरीचा सहभाग केलेला आहे. सध्या हे आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन व इतरही असे गुन्हे केलेले आहेत का याचा तपास करून त्यांना अटक करण्याची तजवीज करीत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.